नमस्कार बालमित्र हो, आज आपण सिंह या प्राण्याची माहिती पाहणार आहोत. सिंह हा जंगलाचा राजा म्हणून ओळखला जातो. तो माणूसभक्षक प्राणी आहे. सिंहाचे शास्त्रीय नाव पॅन्थेरा लिओ आहे. 150 ते 250 किलो वजनाचा सिंह हा तसा सामाजिक प्राणी आहे. त्याचे अस्तित्व 10,000 वर्षापासून आशिया आणि आफ्रिकामध्ये आढळते. सिंहाला सर्वच प्राणी घाबरतात. सिंह हा प्राण्यांची शिकार करतो व खातो. सिंहाचे दात व नखे मजबूत असून त्यांचे पंजे देखील मजबूत असतात. सिंह हा मांसाहारी प्राणी असून तो एक शूर म्हणून ओळखला जातो. सिंहाची उपमा देखील शूर माणसाला दिली जाते. सिंह स्वतः शिकार मारून खातो. सिंह कधीही दुसऱ्याची शिकार खात नाही किंवा मेलेला प्राणी सिंह खात नाही. सिंह हा जंगलामध्ये आनंदाने व अभिमानाने राहत असतो. सिंह खूपच हिंसक प्राणी आहे. हा प्राणी माणसांवर देखील हल्ला करू शकतो किंवा माणसाला ठार मारू शकतो. सिंह हा प्राणी घनदाट जंगलामध्ये राहतो. सिंह हा प्राणी उष्णकटिबंधीय रेन फॉरेस्ट आणि सहारा वाळवंटाचा मध्य भाग सोडला असता ते संपूर्ण आफ्रिकेत आढळतात. सिंह सर्व प्रदेशात मोठ्या प्रमाणावर आढळतात. आफ्रिकेतील समुद्राच्या तळापासून ते माउंट किलिमांजारोपर्यंत 13,700 फूट उंच पर्वतावर देखील राहू शकतात. भारतातील गीर राष्ट्रीय उद्यान आणि वन्यजीव अभयारण्य हे कोरडे पानझडी जंगल हे सिंहाचे अभयारण्य आहे. सिंह हा प्राणी एखाद्या राजाला शोभेल असा त्याचा साज असतो. सिंहाला दोन डोळे, एक तोंड असून त्याच्या तोंडाभोवती दाट केस असतात. दोन कान, चार पाय असून त्याला एक शेपटी असते. तोंडामध्ये मांस खाण्यासाठी सुळे दात असतात. त्या व्यतिरिक्त त्याचे पंजे जबरदस्त असतात. सिंह जोरात गर्जना करतो. सिंहाची गर्जना 4 किलोमीटरपर्यंत ऐकू जाते. हा प्राणी मांसाहारी आहे. हा प्राणी सस्तन प्राण्याच्या गटात येतो. सिंह हे प्राणी सर्वच प्राण्यांना खाऊ शकतात. सर्वच प्राण्यांचा यामध्ये समावेश होतो. सिंह जंगली म्हैस, झेब्रा, जिराफ, काळवीट, हरण यांचे शिकार करून खातो. सिंह जेव्हा शिकार करण्यासाठी बाहेर पडतात तेव्हा ते जोरात ओरडतात. रात्री शिकार करणे सिंहाला आवडते किंवा पहाट होण्यापूर्वी सिंह गर्जना करतात व सिंह दिवसभर झाडाच्या सावलीत विश्रांती घेतात. बऱ्याचदा सिंह दिवसासुद्धा शिकार करतात. सिंह हा प्राणी हत्ती, गेंडे आणि पाणघोडा यांसारख्या प्राण्यांपासून दूर राहतात.
सिंह या प्राण्याला आठवड्यातून एकदा जरी अन्न मिळाले तरी त्यांच्याकरिता ते पुष्कळ असते. सिंह पाण्यामध्ये सुद्धा आपली शिकार करून खाऊ शकतात. पाण्यातील मगर, सुसर यांची सुद्धा शिकार करण्यासह मागे फिरत नाही. सिंह हे प्राणी एकटे न राहता कळप करून राहतात. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.